सध्या जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्यांचा गाळप हंगाम जोमात सुरू असला तरी अनेक ठिकाणी शेतातील ऊस पिकाची तोडणी अजून झालेली नाही. त्यामुळे ऊस पिकाला मोठ्या प्रमाणात तुरे आले आहेत. त्यामुळे आपल्या ऊसाला तोड कधी येणार या चिंतेनं बळीराजाला ग्रासलंय आहे. सध्या जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये उभ्या ऊसाला तुरे आल्यानं शेतकरी चिंतातूर झालाय. या तुऱ्यांमुळे वजनामध्ये घट होते आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा तोटा सहन करावा लागतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्पन्नाची हमी देणारं पीक म्हणून ऊस पिकाला शेतकऱ्यांनी प्राधान्य दिलंय. मात्र अलीकडच्या काळामध्ये साखर कारखान्यांनी स्वतःच्या सोयीनुसार तयार केलेल्या नियम आणि अटीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना तोंड देण्याची वेळ आली आहे. शेतात उभ्या असलेल्या ऊसाला तोडणी कधी येणार याची काळजी शेतकऱ्याला लागलेली असते. अनेक महिने ऊस शेतात उभा असतो, परंतु त्यानंतरही कारखान्याकडून हा ऊस वेळेत तोडला जाईल याची शाश्वती नसते. त्यामुळे वेळेत पिकांची तोडणी व्हावी यासाठी बळीराजाकडून प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे.